मान्सून भारताच्या सीमेजवळ येऊन ठेपलेला आहे. केरळसह तामिळनाडू राज्याला आगामी तीन दिवस अतिवृष्टीचा इशारा सुद्धा दिलेला आहे. काल राज्यामधील बहुतांश भागामध्ये पावसाने हजेरी लावली आणि त्यामुळे संपूर्ण राज्याला ऑरेंज अलर्ट तर कोकणाला रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. अवकाळी पावसामुळे Pune आंतरराष्ट्रीय विमानतळाचे तीन तेरा वाजले. अवघ्या एका तासाच्या पावसामुळे Pune विमानतळाच्या एक्झिट गेटजवळ पाणी तुंबलं. पाणी तुंबल्यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय झाली आहे आणि यामुळे Pune प्रशासनाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. पुण्याला पावसाने झोडपलेलं असून अवघ्या एक तास झालेल्या पावसामुळे अनेक घरांमध्ये पाणी शिरलं. पुण्यातील धानोरी भागामधील इमारतीमध्ये पाणी शिरलं आणि यावेळी पाणी बाहेर काढण्यासाठी नागरिकांची मोठी ओढाताण झाली. पिंपरी चिंचवड शहरामधील आकुर्डी परिसरामध्ये भाजी मंडईच्या बाहेर भलं मोठं झाड रस्त्यावरच कोसळलं आणि त्यामुळे दोन नागरिक यामध्ये जखमी झालेले आहेत. वाहतुकीचा सुद्धा खोळंबा झाला आणि जखमींना रुग्णालयामध्ये सध्या दाखल करण्यात आलाय. राज्यामध्ये पडलेल्या अवकाळी पावसासह गारपीट आणि वादळी वाऱ्यामुळे शेतकऱ्यांचं सुद्धा मोठं नुकसान झालंय. पंधरा दिवसांमध्ये राज्यामधील सुमारे सत्तावीस हजार हेक्टर क्षेत्र बाधित झाल्याचा प्राथमिक अंदाज कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केलाय आणि हा आकडा वाढण्याची भीती सुद्धा व्यक्त होतीये. कृष्णा नदीवरील राजापूर बंधारा ओव्हरफ्लो झाला आणि त्यामुळे पाण्याचा विसर्ग होतोय. पाण्याची पातळी सोळा फूट तीन इंचांवर पोहोचली आहे आणि त्यामुळे बंधाऱ्यावरून सुमारे सहा इंच पाणी वाहू लागलं. सध्या तब्बल तीन हजार क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि हा विसर्ग थेट कर्नाटकच्या दिशेने सुरू असल्याची माहिती आहे. कोल्हापूरमध्ये विजेच्या धक्क्यानं बापलेकाचा मृत्यू झाला. आजरा तालुक्यामधील कोवाडे इथं ही घटना घडली आहे. आप्पा रामचंद्र पोवार आणि रवींद्र आप्पा पोवार अशी या बापलेकांची नावं आहेत. शेताकडे फेरफटका मारण्यासाठी गेले असता ही दुर्घटना घडलेली आहे. घरी न आल्यामुळे शोधाशोध केली असता दोघांचा मृतदेह शेतामध्ये आढळून आला. राज्यभरामध्ये अवकाळी पावसाने सत्तावीस हजार हेक्टर क्षेत्र बाधित झाल्याची माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे. Amravati जिल्ह्यामध्ये सर्वाधिक तेरा हजार हेक्टर क्षेत्र बाधित झालंय, तर Nashik मध्ये पाच हजार आठशे हेक्टर क्षेत्र बाधित झाल्याची प्राथमिक माहिती. साताऱ्यामधील रहिमतपूर विटा या रोडवर पावसानं झाड पडल्याची घटना समोर आली. रहिमतपूर परिसरामध्ये मुसळधार पाऊस झाल्यामुळे हे झाड कोसळलं. मात्र सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाही. रहिमतपूर पोलिसांनी वेळीच उपाययोजना केल्यामुळे नागरिकांनी पोलिसांचे आभारही मानले.